हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त क्रिस्पी असे इन्स्टंट मेंदूवडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मेंदूवडे बनवण्यासाठी घरी कोणतीही वाटी अवेलेबल असेल तर त्या वाटीने पाणी, ताक आणि रवा असं मेजरमेंट सेम असं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेफार जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित असे फुलले की आपण जे पाणी घेतलं होतं ते पाणी लगेचच यामध्ये ॲड करून घ्यायचं. त्यानंतर जो ताकही आपल्याला यामध्येच ॲड करायचं आहे. ताक लगेचच फुटू शकतं म्हणून गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो करायची. त्यानंतर मी एक बटाटा अशा पद्धतीने स्मॅश करून यामध्ये घालते. या इथे मी उकडलेला बटाटा वापरला आहे, तर तुम्ही कच्चा बटाटाही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी चव चवीनुसार मीठ ॲड करून जे सर्व मिश्रण आहे ते अशा पद्धतीने छान मिक्स करून घेते. त्यानंतर आपला जो रवा होता तोही यामध्ये ॲड करायचा आहे. रव्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाट्यामुळे खूप छान चव येते या मेदूवड्यांना आणि ताकामुळे आंबट असा पण चव येते, म्हणून आपल्याला ताक आणि बटाटा दोन्हीही यामध्ये ॲड करायचं आहे. मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालं की आपल्याला यावरती झाकण ठेवून एखाद मिनिट वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ते जे आणखीन थोडंफार शिजेल. एक ते दोन मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती असंच हे वाफवून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाला अगदी पांढरा शुभ्र असा कलर येतो, तुम्ही ते पाहू शकता. जर तुम्हाला रवा भाजून वापरायचा असेल तर तोही तुम्ही इथे वापरू शकता. मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे वडे आहेत ते बनवताना आपल्याला ते भाजणार नाहीत. यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड केलं. तांदळाच्या पिठामुळे छान असा क्रिस्प येतो. त्यानंतर कोथिंबीर ॲड केली आणि एक हिरवी मिरची अशा पद्धतीने बारीक कट करून मी यामध्ये ॲड केली. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल आहे, ती तेलामध्ये सुटू शकते किंवा तेलामध्ये पसरू शकते, म्हणून आपल्याला या इथे आवडत असेल तरच कोथिंबीर ॲड करायची आहे. बारीक आल्यांचे तुकडेही तुम्ही यामध्ये वापरू शकता. मिश्रण जरा थोडंफार गरम होतं म्हणून मी अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून मिक्सर करत आहे. मिश्रण थोडंफार कोमट झालं तरच यामध्ये आपल्याला हाताने अशा पद्धतीने आपण मिक्स करू शकतो. मी मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालं की थोडंफार तेल हाताला लावून आपल्याला अशा पद्धतीने हे जे वडे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या मापाचे हे जे वडे आहेत ते बनवून घेऊ शकता. मिश्रण हाताला चिटकू शकतं म्हणून थोडंफार तेलाचा वापर करून मिश्रण छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि आवडत्या आकाराचे हे जे वडे आहेत ते बनवायचे आहेत. रवा थोडाफार चिकटसर असतो आणि यामध्ये आपण बटाटाही ॲड केला आहे. तर मी अशा पद्धतीच्या मापाचे हे जे वडे आहेत ते बनवून घेतले आहेत. मिश्रण हाताला चिटकत होतं म्हणून मी अशा पद्धतीने थोडंफार तेल लावते. अगदी मध्यम आकाराचेच हे जे वडे आहेत ते मी या इथे बनवून घेत आहे. फार जास्त मोठेही नाहीत आणि फार जास्त छोटेही नाहीत, अशा पद्धतीचे हे जे वडे आहेत ते इथे मी बनवून घेते. तर एक वाटी रव्यापासून जवळपास आठ वडे या इथे बनले आहेत. आता हे वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी पॅनमध्ये तेल गरम केलं. तेल हाय फ्लेमवरती गरम झालं की आपल्याला हे वडे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचं आणि वडे टाकल्यानंतर अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते वरतून क्रिस्पी आणि आतून मऊ असे होतील. वड्यांना पट पटकन धक्का न लावता ते थोडेफार खालून क्रिस्पी झाले तरच त्यांना धक्का लावा, नाहीतर ते वडे मोडू शकतात किंवा ते तुटू शकतात. तर अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला त्यांना हँडल करायचं आहे. इथे पाहू शकता एका बाजूने हे जे वडे आहेत ते थोडेफार गोल्डन कलरमध्ये भाजले गेले आहेत आणि त्यांचा जो क्रिस्प आहे तो या स्टेजला यायला सुरू होतो. तर हाय फ्लेमवरती हे जे वडे आहेत ते न तळता अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे वडे आहेत ते छान तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता वड्यांचा जो कलर आहे तो चेंज व्हायला सुरू झालेली आहे. आणि मी या इथे कोथिंबीर वापरली होती आणि जी कोथिंबीर आहे ती तेलामध्ये सुटलेली आहे. तुम्हाला जर कोथिंबीर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, नाही वापरली तरी चालेल, पण कोणत्याही पदार्थाला कोथिंबीरशिवाय चव नाही असं मला तरी पर्सनली वाटतं. छान असा क्रिस्प आणि कलर आपल्या वड्यांना आला आहे. आणखीन एखाद मिनिट मी हा जो वडा आहे तो तळून घेते. तुम्ही ते पाहू शकता खूप छान गोल्डन कलर येईपर्यंत मी जे वडे आहेत ते तळून घेतले आहेत. मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हा पदार्थ इन्स्टंट असा क्विकली बनवू शकता. खूप छान क्रिस्पी असे हे जे वडे आहेत ते तयार होतात, अगदी कुरकुरीत असे लागतात. अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्व लोक आवडीने खातील असा हा जो वडा आहे तो तयार होतो. याचा जो कुरकुरीतपणा आहे किंवा त्याचा जो क्रिस्प आहे हा मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर दुसरा वडाही मी तुम्हाला तोडून दाखवते. बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतून मऊ असा हुबेहूब मेंदूवडा म्हणजेच उडीद डाळीच्या वड्याप्रमाणे दिसणारा हा जो वडा आहे तो तयार होतो. अगदी इन्स्टंट कोणीही पहिल्या प्रयत्नामध्ये बनवेल अशा पद्धतीचा हा वडा अगदी टेस्टी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.